मंडळी नमस्कार. आणखी एक कोकणाचा नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. यावेळी आम्ही पाऊस संपताच कोकणातील रत्नागिरीजवळच्या राजापूरची सहल केली. याच राजापूरच्या आसपासची निवडक दहा ठिकाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पावसाळ्यातलं भरलेलं कोकण आणि सह्याद्रीचे कडे, त्याहून कोसळणारे धबधबे आणि कोकणी थाटातील कौलारू देवालय अशी ही एकूण दहा स्थळांची यादी आहे. आपल्याला कोकणात फिरायला जायचं असेल तर नेहमी तीन प्रश्न सतावतात. त्यातला पहिला म्हणजे जायचं कसं, दुसरा कुठे राहायचं आणि तिसरा काय पाहायचं. या तीनही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि हो, आणखी एक, बऱ्याच कमेंटमध्ये तुम्ही लोक मला हा प्रश्न विचारता की ही सगळी ठिकाणं तुम्ही शोधता कशी. याचं सिक्रेट आन्सर मी या व्हिडिओच्या शेवटी देण्याचा प्रयत्न केला आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला सुरू करू. मंडळी, जायचं कसं तर पुण्याहून आम्ही राजापूरला सातारा, कराड, कोकरूड, अनुस्कुरा घाटमार्गे पोहोचलो. पुणे ते राजापूर हे अंतर सुमारे दोनशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर, मुंबईहून राजापूर हे अंतर तीनशे शहात्तर किलोमीटर, तर कोल्हापूरवरून राजापूर हे अंतर एकशे नऊ किलोमीटर इतकं आहे. नेहमीप्रमाणे मी गुगल मॅपची लिंक रस्त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती नक्की पहा. चला पाहूया त्यातलं पहिलं स्थळ अनुस्कुरा घाट. पहिलं दहापैकी पहिलं जे ठिकाण आपल्याला लागणार आहे ते आहे अनुस्कुरा घाट. आपण पोहोचलेलो आहोत फायनली अनुस्कुरा या घाटामध्ये. सह्याद्रीचं सुंदर दर्शन या घाटामध्ये आपल्याला घेता येईल. या दर्शनामधून तुम्हाला अनेक सह्याद्रीच्या रांगा दिसतील. दरवर्षी धोधो कोसळणारा पाऊस मखमली हिरवळीचा कोट घालून सह्याद्रीला सजवत असतो आणि त्यातच जर का हे घाट रस्ते ढगांमध्ये गुडूप झालेले असतील ना, तर इथे आल्यावर स्वर्गात आल्याचाच भास होतो. हा रत्नागिरीचा राजापूर तालुका सह्याद्री पर्वतापासून सुरू होऊन अगदी अरबी समुद्रापर्यंत पसरलेला एकमेव तालुका आहे. त्यामुळे राजापूरकरांना कोल्हापूरसारखी मुख्य बाजारपेठ मिळवून देण्यासाठी हा घाटरस्ता खूप महत्त्वाची कामगिरी करतो. कोल्हापूरवरून तुम्हाला इकडे यायचं असेल तर हे अंतर सुमारे साठ किलोमीटर इतकं आहे. या अनुस्कुरा घाटामध्ये काय सुंदर असेल तर नागमोडी वळणे आणि सह्याद्रीचे बेलाग असे उंचच्या उंच कडे.
परंतु आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घाटामध्ये ठिकठिकाणी गाड्या थांबण्यासाठी असे पॅसेजेस केलेले आहेत आणि तिथपासून सुंदर दिसणारा हा अर्जुना डॅम. अर्जुना डॅमचा व्ह्यू पाहणं आणि सह्याद्रीच्या एका पाठोपाठ एक चित्रकलेतल्या जशा रांगा असतात ना, पर्वतरांगा, तशा पर्वतरांगा पाहणं आणि वरून अर्जुना डॅम पाहणं हेही खूप सुखद आहे. मंडळी, सुंदर असा हा अनुस्कुरा घाट खाली उतरून येताच आपण पोहोचतो ते आपल्या आजच्या व्हिडिओच्या दुसऱ्या क्रमांकाच्या ठिकाणी, ज्याचं नाव आहे अर्जुना डॅम. इथे धरणाच्या भिंतीवरून वाहणाऱ्या सांडव्यावर जाता येतं आणि तिथून सुंदर असा हा धबधबा पाहता येतो. मंडळी, पावसाळ्यानंतर हा अर्जुना डॅम पाहणं म्हणजे एक जबरदस्त सुंदर अशी डोळ्यांना पर्वणीच असं समजू शकता तुम्ही. अर्जुना नदीवर बांधल्यामुळे याला अर्जुना डॅम नावाने ओळखलं जातं. तेव्हा सह्याद्रीच्या रांगांचं जर तुम्हाला दर्शन पाहायचं असेल, त्यामध्ये लपलेला एक डॅम पाहायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अर्जुना डॅम पाहावा लागेल. सह्याद्रीचं रौद्र रूप आपल्याला इथून पाहता तरी येतंच, पण त्याच्यामध्ये एक निळाशार पाण्याचा सुंदर असा डॅम म्हणून अर्जुना डॅमकडे पाहिलं जातं. रत्नागिरीतल्या राजापूर तालुक्यात अर्जुना नदीवर करक पांगरी या गावादरम्यान हे मातीचं धरण बांधलं आहे. याची पाणी साठवण्याची क्षमता साधारण अडीच टी एम सी इतकी आहे. पावसाळ्यानंतरचे बहरलेले सह्याद्रीचे कडे, तिथली हिरवाई आणि दरीतला निळाशार पाण्याने भरलेला तुडुंब असा जलाशय, असं झकास दृश्य या ठिकाणी दिसत होतं. कोकणातील इतर धरणाप्रमाणे यालाही दरवाजे नसून एका टोकालाच धरण भरताच पाण्याचा विसर्ग होण्यासाठी सांडेची व्यवस्था केलेली दिसली. मंडळी, आता ही दोनही ठिकाणी पाहून झाल्यानंतर आम्ही पोहोचलो ते राहण्यासाठी निवडलेल्या ठिकाणी, अर्थातच शर्लिन मोंटा रिसॉर्टला. इथल्या गर्द झाडीत पन्नासपेक्षा जास्त खोल्या असतील आणि two three B H K असे बंगलोज, म्हणजे एकूण दोनशेपेक्षा जास्त लोकांची राहण्याची इथे व्यवस्था होऊ शकणार हे ठिकाण आहे. आम्ही एका थ्री बी एच के बंगलोमध्ये राहिलो. इथे तीन बेडरूम, किचन, हॉल, अंगण अशी छान व्यवस्था होती. शांतता आणि निसर्गातले आवाज याच्यामुळे अक्षरशः आम्ही रिचार्ज झालो. इथे राहण्यासाठी आम्हाला साधारणपणे तीन हजार पाचशे रुपये per person per night, including all amenities, facilities आणि फूड असा खर्च आला. अशा प्रकारे रिलॅक्स होण्यासाठी एकदम छान ठिकाण आहे.
या रिसॉर्टमध्ये निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्याच्या जैवविविधतेला धक्का न लावता आपल्याला फाईव्ह स्टारची सेवा मिळते. या शर्लिन मोंटाची काही खासियत आहे की इटसेल्फ हे एक मोठं रिसॉर्ट आहे जिथे आपल्याला अनेक ॲक्टिव्हिटीज करता येतील आणि आपण निसर्गाच्या सानिध्यात असतो. इथे boating, kayaking, meditation, spa centre, indoor games, archery, rifle shooting, adventure games, भव्य swimming pool, rain dance, karaoke, देशी गायींचा गोठा, मुलांसाठी खेळ, जंगल सफारी आणि चिल होण्यासाठी लेक साईड मोंटा कॅफे अशी एकूण न संपणारी यादीच जणू इथे आहे. याशिवाय बुफे पद्धतीचं जेवण, नाश्ता, हायटी अशी उत्तम व्यवस्था इथे. शाकाहारी मांसाहारी खवय्यांसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे.
शेरलिन मोंटा हा एक स्पॅनिश वर्ड आहे आणि शेरलिनचा अर्थ सुंदर तळ असून त्याच्याभोवती छोट्या छोट्या टेकड्या असा त्याचा अर्थ होतो.
अ, शेरलिन मोंटाची जर खरी ओळख अ, सांगायची झाली तर हे नेचर सराउंडेड जागा आहे पूर्णपणे. ब्याऐंशी एकरचा हा जो कॅम्पस आहे, आम्ही निसर्गाने वेढलेला कॅम्पस जोपासायचा प्रयत्न केलेला आहे इथे खूप चांगल्या लेवलला. गेले पंधरा वर्ष आपण इथं काहीही पेस्टिसाईड न वापरता इथलं जे काही फ्लोरा फॉना आहे तो मेंटेन करायचा प्रयत्न केलेला आहे. तर यू एस पी जर म्हणाल शर्लिन मोंटाबद्दल तर निसर्ग, नेचर, आणि तो अनुभवायचा असेल तर नक्की शर्लिन मोंटाला व्हिजिट करा. अ, कारण अ, आत्ताची जी धकाधकीची जे लाईफ आहे लोकांचं, अ, तिथं पाहिलं तर अ, जे रिलॅक्सेशन आहे माइंडसाठी किंवा रिज्युनेशनसाठी जर यायचं असेल, कारण आमचं टॅगलाईनसुद्धा रिलॅक्स, रिचार्ज आणि रिज्युनेट असं आहे आणि त्यासाठी नक्की शर्लिन मोंटाला व्हिजिट करा.
भरपूर पक्षी, भरपूर वनसंपदा आणि भरपूर ॲक्टिव्हिटीज अशा प्रकारचं हे शर्लिन मोंटा रिसॉर्ट आहे. आता हे नक्की कुठे आहे तर हे आहे राजापूरमध्ये. मंडळी, याच्या आसपास खूप सारी ठिकाणं आहेत पाहण्यासारखी. या शर्लिन मोंटापासून जवळची दहा ठिकाणं आम्ही वेगळ्या ऋतूमध्ये पाहिलेली आहेत, जी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. ही सगळी ठिकाणं या शर्लिन मोंटापासून दहा ते पन्नास किलोमीटरच्या परिघामध्ये आहेत. त्यामुळे हा स्टे खऱ्या अर्थाने तुमचा सुफळ संपूर्ण होणार. चौथ्या क्रमांकाचं ठिकाण आहे कनकादित्याचं मंदिर. रत्नागिरीतल्या राजापूर तालुक्यातील कशेळीजवळचं प्रसिद्ध असं सूर्यमंदिर, जे आवर्जून भेट द्यावं असं हे सुंदर ठिकाण आहे. आदित्य म्हणजे सूर्य, मग हे सूर्यमंदिर कनकादित्य म्हणून कसं ओळखलं जातं बाबा, याची एक कथा सांगितली जाते. आता ती नेमकी कथा काय आहे, ही कनका कोण होती, ह्या कनकेचा आदित्य कसा झाला, हे मी माझ्या कशेळी देवघळी व्हिडिओमध्ये ही कथा सांगितलेली. ती तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला नसेल तर नक्की पहा. मंदिरात असणाऱ्या ताम्रपटावरून हे मंदिर सुमारे नऊशे वर्ष जुनं असल्याचं समजतं. येथे अस्सल कोकणी कौलारू स्थापत्यशैली पाहायला मिळते.
मंदिराचा अंतरंग तर खूपच सुंदर आहे. लाकडी खांबावरील नक्षी, छतावरील कोरलेल्या देवदेवता सुरेख आहेत. येथे कमालीची शांतता आणि स्वच्छता दिसते. चारही बाजूंनी दगडी तटबंदी आणि आतमध्ये सुंदर असं देवालय आहे. इथलं वातावरण खूप शांत आणि मन प्रसन्न करणारं आहे. चला आपण आता ही उरलेली ठिकाणं पाहूया. यानंतरचं डोळ्याचं पारणं फेडणारं पुढचं ठिकाण आहे सवतकडा धबधबा. इथला अनुपम नजारा भान हरपून टाकणारा असतो. स्लेट टाईप दगडामुळे टप्पे तयार होऊन अद्भुत असं सौंदर्य दाखवणारा हा धबधबा डोंगराच्या एका दरीत लपलाय. याच कोसळणाऱ्या धारा सह्याद्रीच्या खांद्यावरून खाली कोसळतात ना, तेव्हा एक अद्भुत असं निसर्गनवल धबधब्याच्या रूपानं तयार होतं. हा धबधबा राजापूर आणि लांजा या गावांच्या मधोमध असून मुंबई गोवा हायवेवरून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा महामार्गावरील मंदरुळ या गावच्या कमानीतून आत जाऊन तिवंडामाळ गावातून आपण या सवतकड्यासाठी पोहोचतो. गाडीच्या पार्किंगमध्येच तुम्हाला धबधब्याचा आवाज कानी पडू लागतो. थोडंसं पुढे जाऊन इथूनच अवघ्या दोनशे फुटांवरून खाली जाण्यासाठी वाट आहे. तशी ही वाट झाडीतून जाणारी एकदम उताराची नागमोडी अशी वाट आहे. वयस्कर माणसांना हे चढणं उतरणं जिकिरीचं होईल, पण इतर लोक हे सहज चढू किंवा उतरू शकतात. दहा मिनिटं उतरल्यानंतर आम्ही धबधब्याजवळ खाली पोहोचलो. मग दर्शन होतं ते एका कड्यावरून फिसळत कोसळणाऱ्या विहंगम अशा धबधब्याचं. दोन एकशे फुटावरून कोसळणारा हा सवतकडा धबधबा पाहता क्षणी तुमच्या नजरेचा ठाव घेतो.
वरून आम्हाला येतानाच आता मंदरुळ नावाचं गाव लागलं आणि त्या गावातून एक नदी वाहत येते आणि ती नदी या कड्यावरून आता खाली कोसळते. याला सवतकडा असं म्हटलं जातं किंवा चुना कोळवण या नावाने हा धबधबा प्रसिद्ध आहे.
मंडळी, यानंतरचं आपलं पुढचं ठिकाण आहे धूत पापेश्वराचं मंदिर. गावातल्या डोंगर उतारावरून वाहत येणारी मृडानी नदी, तिचे तयार होणारे धबधबे आणि त्याच शेजारी सुंदर निसर्गरम्य परिसरातलं हे धूत पापेश्वराचं मंदिर. या राजापूर तालुक्यातील धोपेश्वर गावातील हजार बाराशे वर्षाचा इतिहास अगदी अभिमानाने मिरवणारं हे धूत पापेश्वराचं मंदिर प्राचीनतेची साक्ष देत आजही उभं आहे. यावेळी आम्ही गेलो तेव्हा इथे जीर्णोद्धाराचं काम सुरू असलेलं दिसलं. मुख्य म्हणजे तोच मूळ भाग राखून ठेवून त्याच रूपात त्याला बांधताना पाहून त्या मंदिर समितीचे अक्षरशः मनोमन आभार मानले.
हे शिवमंदिर, त्याच्या शेजारचा धबधबा, आजूबाजूचा निसर्ग याने तुमचं मन मोहून जातं. इथल्या भाविकांची, राजापूरकरांची श्रद्धा महाशिवरात्रीला मोठी गर्दी करते. इथे यावं, नऊशे वर्ष जुनं हे प्राचीन देवालय पाहावं, कोकणी कौलारू स्थापत्य पाहून त्याच्या अंतरंगातील लाकडी खांबांवरची सुंदर अशी नक्षी पाहावी, छतावरच्या कोरलेल्या देवदेवता पाहाव्यात, पौराणिक त्यातल्या कथा समजून घ्याव्यात, सगळ्यांना पाहून इथल्या कमालीच्या प्रसन्नतेचा अनुभव घ्यावा. इथे प्रसन्न दर्शनाने आपण एकदम सुखावून जातो. इतके सुंदर देखणं देवालय.
या धूतपापेश्वराच्या मंदिराजवळचा हा वॉटरफॉल आहे. छान आणि प्रसन्न वाटतंय असा मंदिराचा परिसर आहे आणि इथे धबधब्याच्या इथे आम्ही बसलोय. दिसलं हा व्ह्यू आहे बघा.
या जागेवर खरं तर बोलण्यासारखं खूप आहे हो, पण हे मंदिर पुन्हा एकदा बांधून झालं की त्याच्यावर मी नक्की एक व्हिडिओ करील. पण तूर्त या धूत पापेश्वराच्या चरणी माझा सादर प्रणाम. मंडळी, यानंतरचं आपलं पुढचं ठिकाण आहे खोरनिनको धबधबा. आम्ही राहत असलेल्या ठिकाणापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. हे ठिकाण पाऊस थांबल्या थांबल्या पाहणं एक जबरदस्त अनुभव असू शकतो. चला पाहूया खोरनिनको. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्याच्या निसर्गाच्या सानिध्यातील मानवाने बनवलेला एक लोभसवाणा आविष्कार अर्थातच खोरनिनको धबधबा. रत्नागिरी जिल्ह्यातील एक नदी मुचकुंदी. ही नदी पूर्णगडजवळ अरबी समुद्राला मिळते. याच नदीवर खोरनिनको गावात एक धरण बांधण्यात आलं. मग काय, पावसाने बॅटिंग केली की पावसाळ्यात हे धरण भरून वाहू लागतं. तेव्हा त्याच्या सांडव्याचं रूपांतर एका सुंदर अशा धबधब्यात होतं. इथल्या अभियंत्यांनी शक्कल लढवून या सांडव्याच्या पायऱ्यांना असं काही तयार केलंय की आपल्याला अफलातून अशा धबधब्यांची मालिकाच या ठिकाणी पाहायला मिळते. आणि मग हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची पावलं आपसुकच या धबधब्याकडे वळतात. त्यामुळे निसर्गरम्य सानिध्यामध्ये मस्त वेळ घालवायचा असेल तर तुम्ही नक्कीच या धरणाला अवश्य भेट देऊ शकता.
आपण आहोत आता रत्नागिरीतल्या लांजा तालुक्यामध्ये. जो राजापूर साखरपा रोड आहे त्याच्यावरती बांबेड नावाचं एक गाव आहे आणि त्या बांबेडपासून पंधरा किलोमीटरवरती सुंदर असा खोरनिनको डॅम आहे. या डॅमची खासियत जर तुम्हाला सांगायची झाली तर या डॅमला कुठलाही दरवाजा नाही आहे. या गावाजवळ हे धरण असल्यामुळे या धरणाला खोरनिनको धरण आणि या धबधब्यालाही खोरनिनको या नावाने ओळखलं जातं. अतिशय सुंदर असा धबधबा आहे.
यानंतरचं पुढचं आपलं ठिकाण आहे देवघळी बीच. मंदिरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावरच कशेळी देवघळी हा बीच आहे. हा बीच म्हणजे एकदम कमाल बरं का, कारण असा समुद्रकिनारा तुम्हाला दुसरा कुठेही आढळणार नाही.
इथे अगदी फॉरेनला आल्याचाच तुम्हाला भास होऊ शकतो, त्यामुळे हा पाहिलाच पाहिजे असा स्पॉट आहे. शर्लिन मोंटापासून अगदी काही किलोमीटरवरती हे सुंदर असं ठिकाण आहे, तेव्हा नक्की हा देवघळी बीच पहा.
याच रत्नागिरीमध्ये Rajapur तालुक्यामध्ये कशेळी नावाचं एक सुंदर असं गाव आहे. त्या कशेळीची दोन वैशिष्ट्ये आहेत. एक म्हणजे इथला कनकादित्याचं मंदिर आणि दुसरं म्हणजे इथला सुंदर असा समुद्रकिनारा किंवा कशेळी देवघळी असा बीच. या बीचला आम्ही आता आलेलो आहोत आणि माझ्या मागे जे दृश्य दिसते तुम्हाला ते मनोहर दृश्य आहे कशेळीच्या या बीचचं. कशेळी देवघळी असा त्या पॉईंटला म्हटलं जातं. या डोंगराच्या वरती येऊन गाडी पार्क करून तुम्हाला खाली यावं लागतं आणि इथे सनसेट पॉईंट बनवलेला आहे, सुंदर असा टापू बनवलेला आहे, ज्या डोंगराच्या टापूवरून तुम्ही हा सुंदर असा डुबणारा सूर्यास्त समुद्रामध्ये पाहू शकता. खूप मस्त असं वातावरण असतं. संध्याकाळची खूप गर्दी आहे आज, मे बी लॉंग विकेंडमुळे. आणि या ठिकाणी लोक बीचवरती आंघोळ करतात, बीचमध्ये डुंबण्याचा आनंद लुटतात. खूप सुंदर असा देवघळीचा बीच आहे. खाली जाऊन तुम्ही या कशेळीच्या बीचमध्ये मस्तपैकी पोहण्याचा आनंद लुटू शकता आणि या बाजूने तुम्ही सूर्यास्त पाहू शकता.
आता आपलं पुढचं ठिकाण आहे एक ऐतिहासिक किल्ला ज्याचं नाव आहे पूर्णगड, जो अलीकडेच नूतनीकरण होऊन पर्यटकांसाठी सज्ज झाला आहे. Ratnagiri जिल्ह्यातल्या पावसजवळच्या समुद्रकिनाऱ्यालगत गर्द झाडीत एक किल्ला लपलाय ज्याचं नाव आहे पूर्णगड. हा किल्ला पूर्णगड गावालगत आहे म्हणून त्याला पूर्णगड असं म्हटलं जातं असं काही जण सांगतात. तर काही स्थानिकांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधणीचं काम इथे थांबवलं म्हणून याला पूर्णगड म्हटलं जातं असंही सांगतात.
गोमुखी दरवाजामध्ये आपण आता उभे आहोत आणि मुचकुंदी नदीच्या खाडीवरती हा किल्ला वसलेला आहे. इसवी सन सतराशे पंचवीस मध्ये बांधले गेलेला कान्होजी आंग्रे, सरखेल कान्होजी आंग्रेंनी हा किल्ला बांधला.
इथूनच पुढे गोमुखी दरवाजा दिसतो. हेच गडाचं मुख्यद्वार आहे. इथे दरवाजा नवीन बसवला आहे. दरवाजावर गणेश तसेच चंद्रसूर्याची शिल्पे आहेत. पूर्णगड गावातून दहा मिनिटं आपण पायऱ्या चालत गेलो की या किल्ल्यावरती पोहोचतो. छोटासाच किल्ला आहे, पण या किल्ल्याच्या संरक्षक भिंतीवरून फांजीवरून फिरताना जे समुद्राचं मोहक रूप दिसतं ना, त्यासाठी हा किल्ला पाहायला पाहिजे. आणि गावही पाहण्यासारखे आहे, तेव्हा जरूर हे गाव पहा आणि त्याच्या किल्ल्याच्या पायथ्याजवळची काही प्राचीन मंदिरं आहेत ती सुद्धा पाहायला विसरू नका. यावर मी एक पूर्ण व्हिडिओ केलेला आहे, तो पाहिला नसेल तर नक्की पहा. याच्यानंतर आपलं पुढचं ठिकाण आहे आडिवऱ्याचं महाकाली मंदिर.
Rajapur तालुक्यातील आणखी एक प्रसिद्ध देवस्थान म्हणजे आडिवरेची श्री महाकाली देवी. हे प्रसिद्ध मंदिर छत्रपती शिवाजी महाराज, कान्होजी आंग्रे आणि समर्थ रामदास स्वामींनी इथे भेट दिल्याचे पुरावे सांगते. आडिवरे येथे शके बाराशे पन्नास म्हणजे इसवी सन तेराशे चोवीसमध्ये आद्य शंकराचार्यांनी महापीठाची स्थापना केल्याचं बोललं जातं. राजापूरवरून अगदी अठ्ठावीस किलोमीटरवरती हे देवालय आहे. भव्य प्रांगण, सुंदर परिसर, प्रसन्न मूर्ती आपल्याला खूप सारं समाधान देऊन जाते. इथे छान भक्तनिवासाची व्यवस्था केलेली. इथल्या काळ्या पाषाणातील चतुर्भुज मूर्ती दक्षिणभिमुखी आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून या देवस्थानची मोठी ख्याती आहे.
मंडळी, आत्ता सूर्यास्तानंतर आम्ही वेत्ते बीचवरून निघालो. आडिवरे मार्गे आम्ही आता राजापूरला चाललोय. सो आडिवरेचं जे मंदिर आहे महाकालीचं, इथं आत्ता आम्ही दर्शन घेतलं आणि आता आम्ही पुन्हा निघालोय शर्लिन मोंटाला. सो वेत्ते बीचच्या जवळ जर तुम्ही आलात तर आडिवरेला नक्की येऊन महाकालीचं दर्शन घ्या. खूप सुंदर असं प्राचीन मंदिर आहे, अवश्य पाहण्यासारखं आहे, ते चुकू नका.
मंडळी, आता मी सांगितल्याप्रमाणे या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला कोकणाची ट्रिप कशी प्लॅन करतो ते सांगणार आहे. तर फार पूर्वी सात सागराची नावाचं एक पुस्तक माझ्या हाती लागलं, ज्याचे लेखक आहेत पराग पिंपळे सर. आणि या पराग पिंपळे सरांची सात सागराची नावाची सहा पुस्तकं बाजारामध्ये उपलब्ध आहेत. मग ही सहा पुस्तकं जर तुम्हाला दाखवायची झाली तर ही अशा प्रकारची पुस्तकं आहेत सात सागराची, ज्याच्यामध्ये वेगवेगळे कोकणाचे भाग त्यांनी केलेले आहेत आणि त्या कोकणाच्या भागांची ही माहिती नकाशासह, त्यांच्या फोन नंबरसह, त्यांच्या ऐतिहासिक आणि भौगोलिक माहितीसह आपल्याला उपलब्ध आहेत. ही बाजारामध्ये मिळतात आणि ही पुस्तकं वापरून मी माझ्या ट्रिप प्लॅन करत असतो. ते प्लॅन करणं सुखकर होतंच. बाकीची खूप सारी पुस्तकं आणि माहिती आहेच, पण ही पुस्तकं मला खूप सारी हेल्प करतात. मग याच्यामध्ये श्रीवर्धन हरिहरेश्वर दिवेआगर हा एक भाग असेल, अलिबाग मुरुड जंजिरा, त्याशिवाय रत्नागिरी गणपतीपुळे, त्याशिवाय दापोली परिसर असेल, त्यानंतर गुहागर वेळणेश्वर असेल आणि मालवण तारकर्ली असेल.
हा आपला चॅनल somnath nagawade. निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मोज मजेत जगत राहा.